महायुतीला अठरा जागांवर आणि इतरांना एका जागेवर आघाडी मिळताना दिसते. आणि याच्या पुढचे अपडेट्स पाहण्यासाठी माझी सहकारी कविता राणे आपल्यासोबत जोडली जाते. कविता.
Thank you विनोद. मुंबईमधली एक महत्वाची अपडेट, वंचितला अप-, जितकं अपेक्षित होतं तितकं यश मिळवताना दिसत नाहीये. मुंबईमधली महत्वाची अपडेट, चारही जागांवर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पुढे आहेत. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचे चार जागांवर उमेदवार उभे आहेत, ज्यामध्ये दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघांचा समावेश आहे, उत्तर पश्चिम या मतदारसंघाचा समावेश आहे, उत्तर पूर्व या मतदारसंघाचा समावेश आहे. या चारही मतदारसंघांमध्ये ठाकरेंचेच उमेदवार पुढे आहेत. यामध्ये प्रामुख्यानं ठाकरे विरुद्ध शिंदे अशी ही लढाई दिसतीये. त्यामध्ये तीन मतदारसंघांचा समावेश आहे आणि या मतदारसंघांमध्ये सर्वचकडे महाविकास आघाडीचा बोलबाला दिसतोय. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पुढे जाताना दिसतायत. उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबईमध्ये ठाकरेंचे उमेदवार पुढे आहेत. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये ठाकरेंचे उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर आणि उत्तर पूर्व मुंबईमध्ये ठाकरेंचे उमेदवार आहेत संजय दीना पाटील. आत्ताच्या घडीला महाराष्ट्राचं एकूण चित्र काय दिसतंय? महाराष्ट्रामध्ये एनडीएला अठरा